TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. तसेच भाजपच्या उमेदवारांसाठी स्वतः राज ठाकरे मैदानात उतरले. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ कणकवलीत सभा घेतल्यानंतर त्यांनी पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी आयोजित प्रचार सभेत हजेरी लावली. यावेळी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय स्थितीवर भाष्य केलंय. तसेच राज्यातील जातीपातीच्या राजकारणावरून जोरदार टीका केली आहे. विशेष म्हणजे राज ठाकरे यांनी राज्यातील जातीपातीच्या राजकारणावरून शरद पवारांवर निशाणा साधला आणि अजित पवारांचं कौतुक केलंय. शरद पवारांनी 1999 साली राष्ट्रवादीची स्थापना केली आणि राज्यात जातीपातीचं राजकारण सुरू झालं. राम गणेश गडकरींच्या पुतळ्यांवरून राजकारण झालं. भांडारकर आणि जेम्स लेनच्या मुद्द्यावरून राजकारण झालं. परंतु अजित पवारांनी शरद पवार यांच्याबरोबर राहून देखील कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही, असं राज ठाकरे म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.